बंगालच्या उपसागरात लवकरच एक चक्रीवादळ बनण्याची शक्यता आहे. सोबत राज्यातही काही भागांमध्ये अवकाळी पाऊस होण्याचा अंदाज आहे. नमस्कार, मी किरण वाघमोडे, तुम्ही पाहत आहात हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनल. आज 20 नोव्हेंबर पाहूयात 21 नोव्हेंबर तसेच येणाऱ्या दिवसात राज्यातील वातावरणाची काय स्थिती राहील. तर सर्वात प्रथम जर आजचं किमान तापमान पाहिलं तर जेऊरमध्ये 8 अंश सेल्सिअस, त्यानंतर अहिल्यानगर 9.4, नाशिक 9.8, मालेगाव 9.8, त्यानंतर जळगाव 11.2, छत्रपती संभाजीनगर 11.9, बुलढाणा 13, त्यानंतर अकोला 12.8, अमरावती 12.7, यवतमाळ 11.6, वर्धा 13, नागपूर 12.2, गोंदिया 11.6, ब्रह्मपुरी 14.5, गडचिरोली 12.6, चंद्रपूर 14.2, नांदेड 11, परभणी 12, त्यानंतर धाराशिव 13.4, सोलापूर 15.4, मोहोळ 10.5, सांगली 15.8, कोल्हापूर 17.3, सातारा 13, महाबळेश्वर 12.4, शिवाजीनगर पुणे 11 अंश सेल्सिअस, विमानतळ 14.6 अंश सेल्सिअस, तर पिंपरी चिंचवड 15.3 अंश सेल्सिअस, बेळगाव 15.6, पणजी 23.2, रत्नागिरी 20.5, हरणे 22, त्यानंतर अलिबाग 19.6, कुलाबा 22, सांताक्रूज 17.2, पालघर 13.6, डहाणू 16.1 अंश सेल्सिअस तापमान होतं आणि इकडे नंदुरबार 13.2 अंश सेल्सिअस. तर राज्याच्या दक्षिण देखील भागात तुम्ही पाहिलं असेल की थोडीशी तापमानात वाढ आता हळूहळू होते. सरासरी तुलनेत अजूनही राज्यात सर्वच ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा कमीच पाहायला मिळत आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं तर उत्तरेकडचे येणारे वारे आहेत ते उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, उत्तरेकडील मराठवाडा या भागांमध्ये सक्रिय आहे. तर थोडेसे पूर्वेकडचे वारे जे आहेत ते दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिणेकडील मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या ठिकाणचं तापमान हळूहळू वाढेल. असं नाही की खूप वेगाने वाढेल, पण हळूहळू किमान तापमानात या ठिकाणी वाढ होताना दिसते. तसेच बंगालच्या उपसागरात 22 तारखेच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र, त्यानंतर हेच पश्चिम उत्तर पश्चिम दिशेला सरकत 24 तारखेला डिप्रेशन आणि तिथून पुढे कदाचित हे चक्रीवादळसुद्धा बनेल. पण अजूनही मॉडेल्समध्ये एकमत नाही आहे की हे नक्की सिस्टीम कुठे जाईल. ही तमिळनाडूला धडकेल किंवा रिकर्व करून दूर जाईल किंवा थोडंसं पश्चिमेकडे सुद्धा जाईल, याबाबत अजूनही मॉडेलमध्ये एकमत नाही आहे. त्यामुळे या सिस्टीमचा महाराष्ट्रावर काय प्रभाव होईल हे तूर्तास सांगणं अवघड आहे. बाकी जरी या सिस्टीमचा प्रभाव नसला तरी पूर्वेकडच्या वाऱ्यांच्या प्रभावाने राज्यात पुढील काही दिवस अवकाळी पाऊस पाहायला मिळेल. उद्या तर राज्यात पावसाची शक्यता नाही, मात्र 22 तारखेला सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगाव, गोवा या ठिकाणी ढगाळ हवामानात वाढ होईल. एक दुसऱ्या ठिकाणी क्वचित हलक्याशा सरी किंवा हलके थेंब होतील. मोठ्या पावसाची शक्यता 22 तारखेला नाही. मात्र 23 तारखेला राज्याच्या पश्चिम महाराष्ट्र, दक्षिणेकडील कोकण, बेळगाव आणि सोलापूर आणि शेजारचा मराठवाड्याचा भाग असेल.
24, 23, 24 आणि 25 तारखेच्या आसपास या भागांमध्ये पावसाची शक्यता थोडीशी अधिक आहे. तर याच दरम्यानच्या काळात स्थानिक ढगनिर्मिती झाली तर नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि ठाणे, पालघरच्या भागांमध्ये स्थानिक ढगनिर्मिती झाली तर 24 किंवा 25 तारखेला किंवा 26 तारखेच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता राहील. पण याचा प्रभाव विदर्भाकडे सध्या नाही. विदर्भाकडे हवामान कोरडं राहील. मराठवाड्याच्याही पूर्वेकडील भागांमध्ये याचा जास्त काही प्रभाव दिसत नाही. विशेष प्रभाव पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, गोवा, बेळगाव आणि संलग्न मराठवाड्याचे थोडेसे भाग असेल या ठिकाणी आहे. बाकी या दिवसात म्हणजे येत्या दिवसात अजून त्याच्यावर स्पष्टता येईलच. सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. उद्या सकाळी ला निनाचा अपडेट येत आहे, ते सुद्धा नक्की पहा.